म्हणजे तंत्रज्ञानाचा फायदा होतोय ना.
हो हो.
उत्पादन नाही, त्याची टेस्ट, क्वालिटी, भाव अजून 3 महिने डाऊन होणार नाही. का कारण सांगतो, आपल्याकडे करणारे तुम्हीच आहेत पहिले. याच्यात काय चुका होतात आणि त्या कशा टाळता येतील की मल्चिंग पेपरवर लागवड करताना फायदे काय आहेत? परफेक्ट संख्या या ठिकाणी मिळते. हा जो 2 बेडच्या मध्ये जो गॅप आहे, तर मल्चिंगवर जर कांदा लागवड करणार असाल, आता ह्या प्लॉटमध्ये किंवा याच्या आधी तुम्ही काय काय वापरलं आणि ते 3.5 लाख होईल, 200 क्विंटलच्या खाली आपलं रबरासारखी पात वाचते.
32 200 क्विंटल. हो.
मिरची किंवा टोमॅटोमध्ये तुम्हाला एक सल्ला देऊन जातो मी आज, व्हाईट रूट तुम्हाला एकदम ऍक्टिव्ह दिसतो, अपटेक वाढतो. पण जर काही कारणास्तव एवढी रोपं मेली ना तर मात्र थोडंसं नुकसान होतं. मग रोपांची संख्या आपली मॅनेज नाही होत.
आणि नंतर मला समजलं की आता वापरायचं म्हटलं, त्या दिवशी सगळं बंद करून दिलं आपलं रासायनिक जे वापरत होतो ते, याच्यात झालं रासायनिक बाकीचं.
हम्म हम्म हम्म.
पण मग 200 गोण्या भरल्या त्याच्यात 1200-1300 रुपये मन गेला मन.
अरे वा, आणि काय भाव मिळाला? मन म्हणजे जवळपास 12 दुने 24 आणि 3000 रुपये.
हो, 3200 रुपये मिळाला मला.
चांगले पैसे झाले मग.
मग इथला तर तो सर्वांचा शेड्यूल प्रमाणे केला होता आणि देऊन जमिनीवर लावला तर 1500 रुपये मन गेला.
बरोबर. अच्छा अच्छा, अरे वा,
त्यांना दिली एक कोणी.
म्हणजे तंत्रज्ञानाचा फायदा होतोय ना.
हो हो,
हा, नानांनी मला सांगितलं गोणी आणली होती म्हणे त्यांनी, इतका गोड कांदा आहे म्हणे.
दोन्ही आणि हो
म्हटलं आपल्या Patil Biotechच्या तंत्रज्ञानाचा फायदाच हा आहे की तुम्हाला उत्पादन नाही, त्याची टेस्ट, क्वालिटी दोन्ही गोष्टी चांगल्या मिळतात.
आहे ना, जातो सगळे जे मजूर बी खाताय, आम्ही खातो गोड लागतो.
गोड लागतो तो कांदा. हे इथपर्यंत आहे. हा, हे पहा, हे घरचं रोप आहे.
हा, इथून मग गॅप केलीच नाही.
हो, किती फरक आहे.
संख्या एवढी पाहिजे असं.
हा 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 हा,
त्या दिवशी मी सांगितलं की 12 बंडल लागले सर, मग आपल्याला ते 32,000 येतात, मी 30,000 धरले, 10 बंडल धरले, 3 लाख जरी आले आणि 70-80 ग्रामचे तरी कांदा भरपूर
बरोबर. हम्म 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 हम्म. तरी 200-250 क्विंटल भरेल आपण. आणि तुम्हाला फायदा का होईल अजून एक सांगतो, भाव अजून 3 महिने डाऊन होणार नाही.
नाही ना.
का कारण सांगतो, जो मेन कांदा आहे येणारा, <clears throat> हा येणारा कांदा नाशिक, नगर, पुणे ह्या जिल्ह्यातला आत्ताशी रोप अवस्थेतच आहे, अजून ट्रान्सप्लांटिंग झाली नाही, बरोबर.
बर बर,
आणि तो कांदा निघायला सुरुवात होईल फेब्रुवारी मार्च नंतर, आणि तोपर्यंत तर आपला कांदा निघून जाईल.
नाही नाही सर, आता एकच महिना लागेल त्याला.
हा, एकच महिना लागेल. म्हणजे आता हे टोटल क्षेत्र आपलं जे आहे लागलेलं, हे किती क्षेत्र आहे टोटल?
11.5 बंडल लागले समजून घ्या, तर ती 1.5 एकर येईल सगळं टोटल.
हम्म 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 हम्म.
पण ही जागा गेली, तो बी का अंदाज काढून टाकला मी, स्क्वेअर फुटून मोजून टाकलं तुम्ही त्या जेव्हा ऐकल्यामुळे.
बरोबर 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 बरोबर.
ठीक आहे म्हटलं ते सोडून द्या, आपण एकच एकर क्षेत्र धरू.
हम्म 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 हम्म. मी का आलो माहिती का, म्हणजे आपल्या खानदेशातला आपल्याकडे करणारे तुम्हीच आहेत पहिले, कोणी तयार म्हणजे मल्चिंगवर कोणी करत नाही.
हा, मल्चिंग बघा. हो हो,
याच्यात काय चुका होतात आणि त्या कशा टाळता येतील? शेतकरी बंधूंनो, मी आता जळगाव जिल्ह्याजवळ पाथरी म्हणून गाव आहे, पाथरीच आहे ना?
पाथरी.
हां, पाथरी म्हणून गाव आहे. आणि किसन बाजीराव पाटील हे शेतकरी आहेत, त्यांच्या शेतात मी आता आलेलो आहे. खानदेशामध्ये कदाचित माझ्या पाहणीतला पहिलाच प्लॉट आहे जो मल्चिंग पेपरवर लागवड केलेला आहे. प्रचंड अडचणी आहेत यावर्षी कांद्यामध्ये. आत्ताही म्हणजे डिसेंबर महिन्यातला थंडीचा जो कांद्याला सपोर्ट पाहिजे तो नाही आहे. तुम्ही बघाल तर वरची पात जी आहे 2 दिवसामध्ये ही करपायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे करप्याचा प्रादुर्भाव आता झालेला आहे. पण आजचा जो माझा मूळ मुद्दा आहे, ज्याच्यासाठी मी इथे आलो आहे, की मल्चिंग पेपरवर लागवड करताना फायदे काय आहेत आणि काय गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. कारण हा एक नवीन प्रयोग आहे, थोडा खर्चिक आहे, पण उत्पन्नामध्ये नक्कीच खूप चांगला बेनिफिशियल आहे. आता याचे फायदे काय आहेत मित्रांनो? सगळ्यात पहिली गोष्ट की आपल्याला रोपांची जी संख्या आहे ती परफेक्ट संख्या या ठिकाणी मिळते. म्हणजे अगदी बरोबर 4 बोटाचा गॅप ठेवून आपल्याला एका स्क्वेअर फुटामध्ये हे 3, हे 3 आणि हे 3, 9 रोपं आपल्याला मिळतात. एका स्क्वेअर फुटामध्ये 9 रोपं जर आपल्याला मिळाले तर आपल्याकडे साधारणतः 40,000 स्क्वेअर फूट जागा आहे आणि 3.5 लाख रोपांची संख्या होते. पण <clears throat> हा जो गॅप आहे 2 बेडच्या मधला, हा गॅप जर जास्त झाला तर आपल्याला रोपांची संख्या साधारणतः 2 ते 2.5 लाख त्या ठिकाणी मिळते. तर मग काय काळजी घेतली पाहिजे? सगळ्यात मेन काळजी जी कांदा पिकामध्ये आहे ती आहे रोपांची संख्या. हा जो 2 बेडच्या मध्ये जो गॅप आहे हा फक्त आपल्याला चालता येईल एवढाच गॅप पाहिजे, म्हणजे जास्तीत जास्त अर्धा फूट. याला तुम्हाला जितकं कमी करता येईल त्याच्यासाठी थोडंसं भुसभुशीत माती पाहिजे. ही जमीन जर बघितली तर मुरमाड जमीन आहे जवळपास, म्हणजे हिला जास्त डेप्थ नाही आहे, खोली नाही आहे.
मुरमाड.
तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की 2 बेडच्या मधलं अंतर हे आपल्याला जितकं कमी ठेवता येईल तेवढं कमी ठेवणं गरजेचं आहे, पहिली गोष्ट. नंबर 2, मल्चिंग पेपरचा माझ्या अभ्यासानुसारचा जो सगळ्यात मोठा बेनिफिट आहे, जो कांद्यामध्ये कधीच करता येत नाही, तो म्हणजे गॅप फिलिंग. या ठिकाणी जर आपण बघितलं तर साधारणतः 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 7 रोपांचा गॅप या ठिकाणी दिसतोय. म्हणजे ॲव्हरेज जर काढला तर आपल्याला प्रति स्क्वेअर फूट रोपांची संख्या कदाचित या ठिकाणी 9 जी आहे ही मिळणार नाही, ही 5च मिळेल. आणि साधारणतः 1.5 लाख किंवा 2 लाख रोपांची संख्या जरी आपल्याला मिळाली तरी 150-200 क्विंटल उत्पादन खानदेशामध्ये येणं हे फार मोठी गोष्ट आहे, कारण खानदेशातला शेतकरी 100 क्विंटलच्या वर जात नाही.
राहत नाही.
तर गॅप फिलिंग या ठिकाणी करून घेणं गरजेचं आहे. त्यांनी केली सुद्धा होती, परंतु नंतरचे जे पाऊस आले त्या पावसामुळे बरेचसे रोपं गॅप फिलिंग नंतर सुद्धा मेले. तर मल्चिंगवर जर कांदा लागवड करणार असाल तर ही काळजी घ्या की 2 बेडमधलं अंतर कमी ठेवा. ट्रान्सप्लांटिंग नंतर 5 ते 6 दिवसाच्या आत, एका आठवड्याच्या आत गॅप फिलिंग करण्याचा प्रयत्न करा आणि रोपांची संख्या मॅनेज करण्याचा प्रयत्न करा. रोपांची संख्या जर 2.5-3 लाखाच्या आसपास तुम्ही नेऊ शकलात तर तुम्हाला 250 क्विंटलच्या खाली कांदा होणं शक्यच नाही, म्हणजे तुम्ही 100% तिथपर्यंत मजल मारू शकता. आता दादा मला एक सांगा, साधारणतः तुम्ही Patil Biotechचं काय काय उत्पादनं तुम्ही वापरतायत आणि त्याचं काय बेनिफिट जाणवतं तुम्हाला? आता ह्या प्लॉटमध्ये किंवा याच्या आधी तुम्ही कशा कशात काय काय वापरलं आणि काय त्याचा बेनिफिट जाणवलं?
NPK कॉन्सो,
हां हां
अमृत किटचे ड्रिचिंग, त्याच्यानंतर फवारणीसाठी जे शेड्यूल लिहिलेले आहे त्याच्याप्रमाणे आरेना गोल्ड.
हां हां ते सगळं तुम्ही बरं. हां हां. मग याचा काय म्हणजे तुम्हाला फरक काय जाणवतोय? आता तुम्ही कांदा दरवर्षी लावता का?
हो, दरवर्षी 10 वर्षापासून लावतोय.
दरवर्षी 10 वर्षापासून. साधारणतः दरवर्षी प्रति एकर किती उत्पन्न येतं?
70-80 क्विंटलच्या वर नाही जातच नाही.
जातच नाही. बरं. आणि मग आत्ता मागचा जो पावसाळी कांदा होता तो किती झाला तुम्हाला?
हो, तो 1.5 एकर होता, त्याच्यात 200 गोण्या आल्या 50 किलोच्या, 100 क्विंटल.
50 किलोच्या, म्हणजे 100 क्विंटल आला.
पण मग पाऊस एवढा होता.
अच्छा, पावसामुळे. बरोबर. म्हणजे तुमचं ॲव्हरेज उत्पन्न 80 ते 100 क्विंटल प्रति एकर आहे.
हो, आणि सडण्याचं प्रमाण खूपच होतं.
खूप जास्त होतं. बरोबर. ह्या वर्षी तुम्हाला पावसाळ्यात 100 क्विंटल कांदा पिकणं म्हणजे तो 150च्या बरोबरीने.
हो हो,
आत्ता जे आपण हे क्षेत्र निवडलेलं आहे, तुमचा अभ्यास तुम्ही काय गणित मांडलेलं आहे? तुम्ही आता मला सांगत होता तेच परत सांगा ना.
नाही, मल्चिंगचा जो खर्च आहे ना तो तर निंदणीमध्येच निघून गेला.
हां हां.
निंदल्या नाही आतापर्यंत, केलीच नाही निंदणी, नाहीच्या बरोबर आहे.
निंदणीचा खर्च वाचला. बरोबर.
मग त्यामुळे तो 1300, हो 1300 रुपये बंडलला 10 बंडल लागलेत, मग 13,000 रुपये झाले,
निंदणीच्या खर्चातच आपल्याला मल्चिंग पेपरचा खर्च निघून जातो. 13,000 रुपये ते लागले. बरोबर. म्हणजे 2 निंदणीचा खर्च तो कव्हर झाला.
खर्च झाला. हो,
आता तुमच्या हिशोबाने रोपांची संख्या तुम्ही काय कॅल्क्युलेशन केलेलं आहे, किती आहे?
नाही 2 लाख जरी आला आणि 80-90 ग्रामचा कांदा आला तर 180-90 200 क्विंटलच्या जवळपास कांदा येईलच.
हां. मग आता तुम्हाला असं वाटतं का 2 लाख संख्या आहे इथे?
हो,
कशी, कसं सांगा बरं मग किती बंडल लावले तुम्ही?
पहिला 11 बंडल लावले, एका मल्चिंगच्या बंडलमध्ये 32,000 कांदे येतात.
बरोबर. 11 बंडलमध्ये म्हणजे एका बंडलमध्ये 32,000 होल आहेत, गुणिले 11 बंडल आपण केले म्हणजे आपल्याकडे साधारणतः 3,20,000 ते आणि ते 32, 3.5 लाख होल आहेत.
होलेत 11 बंडल लावलेत, 32, 3.5 लाख होलेत.
बरोबर
मग त्याच्यात ते तुम्ही म्हणताय गॅप झालाय,
बरोबर. म्हणजे एक बंडल आपण सोडून दिलं म्हणजे 10 बंडल म्हणजे 3,20,000.
सोडून दिलं. हो, 3,20,000.
बरोबर. त्याच्यातले बी आपण समजून घ्या 50-60 हजार होल सोडून देऊ, म्हणजे 10-15% जरी सोडले तरी 2.5 लाख होल आपल्याकडे आहेत.
हो, सोडलं 10-15%, 2.5 लाख,
आणि 80 ग्रामचा जरी कांदा आला तरी 200 क्विंटलच्या खाली आपण जातो.
200 क्विंटल. बरोबर.
आणि क्षेत्र किती आहे?
क्षेत्र 1.5 एकर आहे.
1.5 एकर आहे. म्हणजे 1.5 एकर मध्ये आपण अशा परिस्थितीमध्ये हलक्या जमिनीमध्ये आजही 200 क्विंटलची मजल आपण मारू शकतो.
हो,
150 ते 200 दरम्यान आपण जाऊ शकतो. बरं, याची लागवडीची तारीख काय साधारण?
13 नोव्हेंबर,
13 नोव्हेंबर. आणि आजची तारीख आहे तुमची 5 डिसेंबर, 13 ऑक्टोबर.
ऑक्टोबर, 13 ऑक्टोबर, सॉरी, हां 13 ऑक्टोबर, 60 दिवस पूर्व होतील, एकच महिन्यात येऊन जाईल.
13 ऑक्टोबर म्हणजे या 13 तारखेला 60 दिवस पूर्ण होत. कधी काढणीला येईल साधारण? एका महिन्यात येऊन जाईल.
हो,
म्हणजे थोडा पक्वतेलाही आपल्याला वेळ कमी लागतोय.
कमी लागेल. हो, 3च महिन्यात येईल.
अच्छा, कारण की आता साधारणतः कांद्याची गाठ बनायला खाली सुरुवात झालेली आहे, मान चांगली आहे, पातीची संख्या चांगली आहे, पात एकदम रफ आहे, म्हणजे रबरासारखी पात वाजते.
हो,
तर मित्रांनो, मल्चिंगवर कांदा लागवड हा खरोखर यशस्वी प्रयोग आहे, परवडणारा प्रयोग आहे. फक्त ही काळजी घेणं गरजेचं आहे की गॅप कमी ठेवा आणि गॅप फिलिंग फार गरजेची आहे. पहिल्या आठवड्याच्या आत जर काही कारणास्तव रोपांची मर होत असेल तर त्याच्यामध्ये गॅप फिलिंग नक्की करा. आणि काही अडचण असेल तर खाली तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिसेल, त्या नंबरवर तुम्ही फोटो पाठवू शकता, जेणेकरून तुम्हाला त्या समस्येला अनुसरून उत्तर देता येईल. आता तुमच्याकडे कांदा आहे, अजून काय पीक आहे?
हां, हरभरा पेरलाय.
हरभरा पेरलाय, बरं. अरे वा,
NPK कॉन्सो आणि ते केल्याशिवाय पेरलंच नाही, एक बी पण नाही टाकला यावरती हे समजल्यापासून.
नाही का? अरे वा, मग त्या कॉन्सो टाकल्यामुळे फायदा जाणवतोय का?
हो, आता पण कांदे हरभराची उगवण जी आहे ना खूप जोरात झालेली आहे.
हं, एकदम जोरात. बरं, अच्छा अच्छा. मिरची पण तुमचीच आहे का?
हो.
अरे वा, मग तुम्ही जवळपास सगळाच भाजीपाला करतात.
हो, हे असे पिकं आवडतात मला.
अरे वा, हां हां. किती?
हे जैनचा टमाटा आहे,
अरे वा वा. किती जमीन आहे इथे?
12 एकर आहे तिथं.
आणि पाणी भरपूर आहे.
बाकीचे हा भरपूर म्हणजे शिजणारी 12 10 8-10 महिने हे पिकांना मार्चपर्यंत.
अच्छा, 8-10 महिने, जानेवारी फेब्रुवारीपर्यंत, मार्चपर्यंत पुरतं.
हो,
मिरची किंवा टोमॅटोमध्ये तुम्हाला एक सल्ला देऊन जातो मी आज, जेव्हा जेव्हा शक्य होईल ह्या याच्यात मोकळं पाणी भरायचं.
असं आहे का?
हां, म्हणजे आता डिसेंबर जानेवारीत तुम्हाला डिसेंबरमध्ये नाही जाणवणार, पण जानेवारीत जसंही टेम्परेचर आपल्याला वाटलं कमी होतंय तर एक सरी आड एकदा इथे भरायचं, पुढच्या वेळेस इथे भरायचं, पुढच्या वेळेस इथे भरायचं, त्याच्या पुढच्या वेळेस इथे भरायचं मोकळं.
हां, बर,
आणि बाकी मग ड्रिपने महिन्यातून एकदा भरायचं, तरी तुम्हाला फायदा जाणवेल टोमॅटोमध्ये आणि मिरचीमध्ये.
हे भरायचं. हां,
कारण की तो जो रूट झोन थांबतो ना तिथे, आणि समजा ड्रिपचं पाणी आपण वरून सोडतो तर खूप जास्त पाणी सोडावं लागतं, हे खालच्या खाली पाणी पाझरतं आणि तिथे ह्युमिडिटी चांगली तयार होते, ओलावा चांगला तयार होतो, व्हाईट रूट तुम्हाला एकदम ॲक्टिव्ह दिसेल.
हो, बर, 5,000. बर
जसंही तुम्ही पेपरवर कराल तुम्हाला तिथपर्यंत मुळवा दिसेल, आणि तो मुळवा दिसला म्हणजे अपटेक वाढतो.
बर.